वसमत शहरातील कोहिनूर कॉलनी या ठिकाणी रस्ते आणि नाली यासाठी आमदार राजू भैया नवघरे यांच्या प्रयत्नातून एक कोटी वीस लाख रुपयांचा निधी देण्यात आलाय. या विकास निधीतून ही कामे होणार आहेत. या कामांचे भूमिपूजन सोहळा आमदार राजू भैया नवघरे तसेच अब्दुल हाफिज अब्दुल रेहमान यांच्या हस्ते मोठ्या थाटात उत्साहात संपन्न झालाय. MAHARASHTRA सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत पांचाळ यांचे घर ते महेश भिसे यांच्या घरापर्यंत सीसी रोड आणि नाली बांधकाम करणे या कामाचे भूमिपूजन झाले. यावेळी सर्व पदाधिकारी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सगळीच मंडळी आली आणि या रस्त्याच्या कामाच्या संदर्भामध्ये मागणी केली होती. हा रस्ता आपण नगरोत्थान योजनेच्या माध्यमातून जवळपास चार सहा महिन्यापूर्वीच मंजूर केला होता, पण या रस्त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आपल्याला थोडासा वेळ लागला, कारण मध्ये लोकसभेची आचारसंहिता आली आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शहरामध्ये जे काही प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये अब्दुल हाफिज अब्दुल रहमान साहेब या वार्डातून नगरसेवक म्हणून तुम्ही सगळ्यांनीच त्यांना मदत केली होती आणि या शहरामधले जे काही हे प्लॅन डीपी प्लॅनचे रस्ते होते ते त्यांनी आपल्याला सांगितलं की हा माझ्या प्रभागामधला हा सगळ्यात मोठा रस्ता आहे आणि आपण या प्रोग्राममध्ये टाकावा म्हणून निश्चित आपण त्याच्यासाठी एक कोटी पंचवीस लाख रुपयाचा निधी आपण त्याच्या माध्यमातून मंजूर केला आणि या विभागातील जास्तीत जास्त रस्ते झाले पाहिजे, नाल्या झाल्या पाहिजे, पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे म्हणून आपण त्या दृष्टीने प्रयत्न करतोय. नगरपालिका जवळपास तीन वर्षापासून.
वसमत येथील एक कोटी पंचवीस लाखाचे रोड आणि नालीचे कामाचे भूमिपूजन ज्यांचे हस्ते झाला ते आपले वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष मुजीब पठाण, बालूमामा भोरे ढोरे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.